तर मित्रांनो, जनरली तुम्हाला इथे बसवलं जातं की तुम्हाला होलसेलर बनायचं आहे, रिटेलर बनायचं आहे का आपला फ्रँचायझी तुम्हाला घ्यायचं आहे. नॉर्मली आम्ही तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं जातं तेव्हा तुमच्या भाषेमध्ये बोलणारे सेल्समॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. जर तुम्ही तेलुगूचं असेल, मराठीचं असेल, तमिळनाडूचं असेल किंवा साऊथमध्ये कुठल्याही लँग्वेजचं पर्सन असेल तर आम्ही तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये बोलणारे एक सेल्समॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तुम्हाला जसं की आयडिया असेल की आपल्या इथे सगळ्या प्रकारची गारमेंट वस्तू मिळून जाते. साडी असो, ड्रेस मटेरियल असो, कुर्तीज असो किंवा लेहंगाज असो किंवा आपल्या इथे रेडीमेड ब्लाउजेस असो, अस्तर असो, अहो सगळ्या प्रकारचे कलेक्शन आपल्याला इथे भेटणार आहे. जर तुम्हाला एक होलसेलर बनायचं आहे, एक बिझनेसमॅन बनायचं आहे, एक बिझनेस वुमन बनायचं आहे तर मित्रांनो संधी नका गमावू. सीझन आता सध्याला चालू आहे, या सीझनमध्ये बिझनेसचा ठप्पा लावा. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक, कसे आहात आपण? तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपरली कशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणार आहे मी तुम्हाला टायटलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल ना की आज या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत फ्रँचायझी घेऊन, म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं तर आपला भरपूर फ्रँचायझी आहे, जसे की नागपूर साईडला आहे, भरपूर ठिकाणी आपण सध्याला फ्रँचायझी ओपन केलेले आहे. तर तुम्हालाही आपल्या अजमेरा फॅशनचा फ्रँचायझी घेऊन बिझनेस सुरुवात करायचा असेल तर ऑलमोस्ट welcome आहे. अजमेरा फॅशनला एकदा ना एकदा तुम्ही व्हिजिट करायलाच पाहिजे मित्रांनो. आणि फ्रँचायझी कशा पद्धतीनं घ्यायचं आहे आणि त्याचा बिझनेस कशा पद्धतीनं सुरुवात करायचा आहे, कुठला कुठला डॉक्युमेंट्स लागणार आहे, किती तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, हे संपूर्ण माहिती आपण आपल्याला इथे आल्यावरतीही देऊ. नाही तर दिलेल्या स्क्रीनवरती दिलेले आपले WhatsApp नंबर आहे, तिथेही तुम्ही Call करून सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन घरी बसून तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो Ajmera Fashion तर तुम्हाला माहीतच असेल की एक मॅन्युफॅक्चरर असल्या कारणाने आपण सगळ्या कलेक्शन आपल्याला सेट टू सेट देतो आणि आपण कुठल्याही होलसेलर काम नाही करत आहे किंवा आपल्या बिझनेस करतात ना तर त्यांनी आपल्याशी जुळणारे रिटेलर बनतात, होलसेलर बनतात, सेमी होलसेलर बनतात. तर तुम्हाला डिसाईड करायचं की तुम्हाला ॲक्च्युली बनायचं काय, म्हणजे जर तुम्ही आमच्याशी जुळून एक रिटेलर पण बनू शकता, एक होलसेलर सुद्धा बनू शकता. तर मित्रांनो आता सध्याला आपण काय केलेलं आहे की आपल्याशी जुळून बिझनेस करणारे फ्रँचायझी जी आहे ना, एक फ्रँचायझी सांगते मी तुम्हाला, आपला अजमेरा फॅशनचा फ्रँचायझी घेऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये आपला बिझनेस सुरुवात करू शकता. कसं करू शकता, फ्रँचायझीचा मेन इम्पॉर्टंट काय आहे, फ्रँचायझी अजमेरा फॅशनचा घेतल्यावरती आम्हाला काय फायदा आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला कॉलवरती किंवा इथे आल्यावरती व्हिजिट केल्यावरती तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन दिलं जाईल. तर मित्रांनो आता सध्याला आपण कसं आहे अजमेरा फॅशनचा टूर करतोय, तर अजमेरा फॅशनबद्दल तुम्हाला थोडंफार नॉलेज असेलच. तर जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना आम्ही संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आपले पुराणे व्ह्युअर्स आहेत, आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, त्यांना आपल्या अजमेरा फॅशनबद्दल माहीतच असणार आहे की Ajmera Fashion नेमकं आहे काय. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा आपला रिसेप्शन एरिया आहे.
जेव्हाही तुम्ही अजमेरा फॅशनला व्हिजिट करता, जेव्हाही तुम्ही आपल्या अजमेरा फॅशनकडे येता, इथे रिसेप्शनमध्ये तुम्हाला बोलवलं जातं, इथे तुम्हाला बसवलं जातं. तर मित्रांनो, जनरली तुम्हाला इथे बसवलं जातं की तुम्हाला होलसेलर बनायचं आहे, रिटेलर बनायचं आहे का आपला फ्रँचायझी तुम्हाला घ्यायचं आहे. नॉर्मली आम्ही तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं जातं, तेव्हा तुमच्या भाषेमध्ये बोलणारे सेल्समॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. जर तुम्ही तेलुगूचं असेल, मराठीचं असेल, तमिळनाडूचं असेल किंवा साऊथमध्ये कुठल्याही लँग्वेजचं पर्सन असेल, तर आम्ही तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये बोलणारे एक सेल्समॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्हाला पर्चेसिंग करायला इझी पडावं. जसं की तुम्ही पाहता ना, आपला टोटली अजमेरा फॅशनचा हे म्हणजे तुम्ही अवॉर्ड पाहू शकता, म्हणजे आपण किती प्रगती केलेली आहे तुम्हाला इथपर्यंत मी समजू शकते. अजून एक मी तुम्हाला झलक दाखवते, जसे की तुम्ही ह्या साईडला पाहू शकता, हे टोटली आपले जे तमिळनाडू, ओडिसा, महाराष्ट्र, गुजराती, वेस्ट बेंगाल, आंध्र प्रदेश, केरला हे जे तुम्हाला दिसतो ना, हे आपले रेग्युलर कस्टमर्स आहेत. आपल्याशी घेऊन, आपल्याशी जुळून त्यांनी नवीन स्वतःनी बिझनेस सुरुवात केलेला आहे. आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे की तुमचा स्टॉक कशा पद्धतीने विकला जातं, की बिझनेस तुमचा कसा चालू आहे, आमचं कलेक्शन तुमच्या कस्टमर्सना आवडलं का, हे सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना विचारलेल्या आणि त्यांनी पर्सनली इथे व्हिजिट केलेल्या आहेत. ऑनलाईन ऑर्डर न देता त्यांनी इथे येऊन पर्चेसिंग केलेलं आहे, जेणेकरून इथं फर्स्ट टाइम त्यांनी व्हिजिट केल्यावरती त्याच्यानंतर त्यांनी रेग्युलर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलेले आहेत आणि रेग्युलर आपल्याकडे बिझनेसला ते माल मागवतात. हे सगळे व्यक्ती तुम्ही पाहू शकता. हे आपल्या सध्याला इथे एवढा मोठा त्यांनी एक आपला एक बिझनेस त्यांनी स्थापना केलेला आहे ना, तर तुम्ही का नाही करू शकत? संधी आहे, सीझन आहे, या सीझनमध्ये तुम्ही चांगला आपला एक बिझनेस ठप्पा तुम्ही बनवू शकता. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितले की फ्रँचायझी घेऊन तुम्ही बिझनेस करू शकता. परत एकदा बोलते, फ्रँचायझीबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल ना, WhatsAppला Call करायला विसरू नका किंवा इथं व्हिजिट करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता आपण वळूयात काउंटरकडे. तर जसं की मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वरती आपल्या काउंटरकडे आणि हा जो आपला काउंटर राहणार आहे, तुम्हाला जसं की आयडिया असेल की आपल्या इथे सगळ्या प्रकारची गारमेंट वस्तू मिळून जाते. साड़ी असो, ड्रेस मटेरियल असो, कुर्तीज असो किंवा लेहंगाज असो किंवा आपल्या इथे रेडीमेड ब्लाउजेस असो, अस्तर असो, अहो सगळ्या प्रकारचे कलेक्शन आपल्याला इथे भेटणार आहे. जर तुम्हाला एक होलसेलर बनायचं आहे, एक बिझनेसमॅन बनायचं आहे, एक बिझनेस वुमन बनायचं आहे, तर मित्रांनो संधी नका गमावू. सीझन आता सध्याला चालू आहे, या सीझनमध्ये बिझनेसचा ठप्पा लावाच. तुम्हाला बिझनेस करायचा आहे, संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देऊ. मार्जिन असो, गुंतवणूक किती पद्धतीने करायचं आहे, ट्रान्सपोर्टेशन कशा पद्धतीने राहणार आहे, बिझनेस करण्यासाठी तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारची गोष्टीची गरज आहे, कुठल्या कुठल्या प्रकारची इन्फॉर्मेशनची गरज आहे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. 45 रुपयापासून सुरुवात रेट आहे मित्रांनो. अजून काय हवे तुम्हाला? आपल्या इथे साड़ी कटिंग पासून ते पॅकेजिंग पर्यंत, मॅन्युफॅक्चर पासून ते इथे सगळ्या प्रकारची मॉडेलिंग सुद्धा आपल्या इथेच बनते. तर मित्रांनो, एवढं सगळं आम्ही चांगल्या तुम्हाला संधी देतोय, फॅक्टरीकडून आम्ही तुम्हाला कलेक्शन प्रोव्हाइड करतोय. अजून काय हवे? बिझनेस सुरुवात करा मित्रांनो. पाहिजे ते इन्फॉर्मेशन, पाहिजे ते पाठिंबा आम्ही तुम्हाला देऊ. अजून काय हवे आहे? अजून काहीतरी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं पाहिजे असेल कमेंट सेक्शनमध्ये कळवा, नाहीतर Call करायला विसरू नका. सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन घरी बसून मिळवू शकता. I hope मित्रांनो, फ्रँचायझीबद्दल असो किंवा सेमी होलसेलर, होलसेलर बनायचं असो, सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलं असेल. अजून काहीतरी माझ्याशी संवाद करायचा असेल कमेंट करा. तर मित्रांनो चला, मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.